I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
कपटनीतीचं राजकारण आहे. परवाच्या दिवशी रात्री माझ्याकडे एक आपल्याच जिल्ह्यातले एक नामवंत असं एक व्यक्तिमत्व आलं होतं आणि नेहमी उद्योग क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे भारताच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये फिरतंय आणि प्रत्येक राज्यामध्ये गेल्यानंतर एक वेळ असं होतं की महाराष्ट्र म्हणजे विचारवंतांचा महाराष्ट्र, एक ताकदवान महाराष्ट्र, विकासाकडे झेपावणारा महाराष्ट्र. पण दुर्दैवाने आज महाराष्ट्राची अशी ख्याती झालेली आहे की पक्ष फोडी करणाऱ्यांकडे लाचारी पत्करणारे काही राजकीय नेत्यांनी, मग ते शिवसेना पक्षातले, ओरिजिनल शिवसेना पक्षातले असोत, माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षातले असोत, काँग्रेस पक्षातले असोत, या सगळ्यांना विकत घेऊन विक आपलं इमान विकणारे राज्यकर्ते म्हणून महाराष्ट्राची जी बदनामी होते, त्या महाराष्ट्रातला पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, निष्ठावंतांचा आहे, हे दाखवून देण्यासाठी ही लोकसभा ही या लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. आम्हाला अभिमान आहे. मी काय किंवा आमदार वैभव नाईक काय, आम्ही खोक्यांच्या मागे नाही गेलो, पैशांच्या मागे नाही गेलो. वैभव नाईकांच्या मागे एसीबी लावली, आमच्याकडे एसीबी लावण्याचं काय आहेच नाही. आमच्या सरपंच तळगावचे आहेत, पाहिजे तर ग्रामपंचायतीमध्ये जाऊन बसावं. इथला आणि अख्ख्या महाराष्ट्रातला कोणता कोणताही सातबारा काढावा, कोणताही सातबारा काढावा. ह्या विनायक राऊतची दहा वर्षापूर्वी वडिलोपार्जित जी जागा तळगावला होती त्याच्या व्यतिरिक्त एक इंच जरी जागा जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या देशामध्ये जर घेतली असेल, कमवली असेल तर कोणी दाखवून द्यावं, कोणी दाखवून द्यावं. आणि मला त्याची अपेक्षा नाही. फक्त हे एक ऑफिस घेतलंय, पक्षाचं ऑफिस आहे ते, माझं नाही. रत्नागिरीचं एक ऑफिस घेतलंय. त्या व्यतिरिक्त एकीकडे जमीन बळकावणारे नेते कदाचित निवडणुकाला येतील. आता कोण थयथयाट करायला येतोय का मला माहिती नाही, पण ज्यांना मनामध्ये तयार झाले की मला आपटायचंय अडीच लाखांनी, त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये सामोरे व्हावं. काल आम्हाला रत्नागिरीमध्ये एनसीपीच्या काँग्रेस पक्षाच्या एका ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलेलं आहे, आता भाजप आणि गद्दार गट कमीत कमी मतांनी ह्या मतदारसंघात कोण पडू शकतो, पडणार आहे शंभर टक्के. कोणाचा उभा करा, भाजपचा करा अथवा गद्दार गटाचा करा, आपटणार हे नक्की, पण त्यातल्या त्यात कमी मताने कोण आपटेल? आपण निर्धार केला अडीच लाखाच्या मताने निवडून यायचं, मग ते म्हणतात अडीच लाखाने कोण पडेल, दोन लाखाने कोण पडेल, पावणे दोन लाखाने कोण पडेल, अशी त्यांची चाचपणी चालू आहे. त्यामुळे अशा पद्धतीने त्यांना एका बाजूला धनसंपत्ती येईल, एका बाजूला जमीन बळकावणारे येतील, एका बाजूला रस्ते चोरणारे येतील आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामान्यांचा आपला माणूस म्हणून आघाडीचा उमेदवार म्हणून विनायक राऊत ज्या वेळेला येईल त्यावेळेला मला खात्री आहे, माझ्या कोकणवासियांवर विश्वास आहे, माझ्या कोकणातल्या देवदेवता सर्वधर्मीय देवदेवतांवर विश्वास आहे आणि माझा विश्वास आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांच्यावर विश्वास आहे. त्यांनी जो विश्वास दाखवला, आघाडीच्या नेत्यांनी जो आशीर्वाद दिला, हा आमच्यासाठी करोड करोड म्हणजे खोक्यांपेक्षा खूप मोठा आहे. त्यामुळे वैभव नाईक काय किंवा मी काय, आज आम्ही खोक्यांच्या मागे न जाता, ईडीच्या किंवा इतर कोणत्याही पोलीस यंत्रणेला न घाबरता आमची निष्ठा आणि आमची श्रद्धा त्या दैवताशी कायम ठेवली, मरेपर्यंत ती कायम राहणार, त्यामध्ये कोणती शंका बाळगायचं कारण नाही. हे खबुगिरी करणाऱ्या धनदांडग्यांचं कुरण बनलेलं आहे आणि या कोकणावर भाजप प्रणित आणि शिंदे गटाच्या प्रणित अनेक संकट, अनेक समस्या या कोकणामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. अगदी मागच्या आठवड्यामध्ये लादलेलं सिडकोचं प्राधिकरण सिंधुदुर्गासहित कोकणच्या चार जिल्ह्यातल्या एक हजार सहाशे पस्तीस गावावर ग्रामपंचायती काढून टाकायच्या, नगरपंचायतीतले काही भाग काढून टाकायचे आणि थेट ते सिडकोच्या ताब्यात द्यायचे. आणि सिडकोच्या ताब्यात दिल्यानंतर सिडकोचा मनमानी कारभार, सरपंचांना उद्या किंमत राहणार नाही, पंचायत समितीला किंमत राहणार नाही. सिडकोच्या ताब्यात गेल्यानंतर सिडकोच्या अधिकाऱ्यांचा चाललेला मनमानी कारभार आणि त्या अनुषंगाने या दोनशे चौऱ्याऐंशी गाव जे सिंधुदुर्गाचे आहेत त्याच्यावर वेगवेगळ्या ठिकाणची बनवली गेलेली जाणारी नियमावली, डीसी रूल आणि रिझर्वेशन हे आपल्या बोकांडी बसवणार आहे. याचं कारण असं आहे की आता कोकण रेल्वे झाली, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आता सिंधुदुर्गातलं तर शंभर टक्के झाला, रत्नागिरीचा सुद्धा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. पश्चिम घाट पथ्यातला सह्याद्री मार्ग होणार आहे आणि कोस्टल रोड सुद्धा होणार आहे. दहा हजार कोटी रुपयाची तरतूद त्यावेळेला उद्धवजी ठाकरेंच्या सरकारने केली होती आणि तो कोस्टल रोड सुद्धा होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने रस्त्याच्या जवळची जमीन ताब्यात घ्यायची सिडकोच्या माध्यमातून लोकांची आणि ती धनदांडग्यांना विकायची. आज पूर्ण दोडामार्ग परप्रांतीयांच्या ताब्यात गेला, देवगड परप्रांतीयांच्या ताब्यात गेला, रत्नागिरी परप्रांतीयांच्या ताब्यात गेला. ती सगळी जमीन सिडकोच्या माध्यमातून तिथे द्यायची. ग्रामपंचायती असले तर ग्रामसभा विरोध करतील म्हणून सिडको तिथे आणायचा. हा कुटील डाव आम्ही आघाडीच्या लोकांनी हाणून पाडायचं ठरवलेलं आहे. सुदैवाने पत्रकारांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने त्याला प्रसिद्धी दिली. त्यानंतर थातूर मातूर कोकणामध्ये निर्माण झालेला असंतोष शमवण्यासाठी कुठेतरी थातूर मातूर दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे आम्ही सिडकोचं नियोजन प्राधिकरण थांबवलेलं आहे. अद्यापही ऑफिशियली जी आर आलेला नाही. असंतोष नको, राग नको कोकणवासियांचा, म्हणून ते कुठेतरी तोंडी सांगण्याचा प्रयत्न करतायत आणि चाळीस एकच्या बरोबर चाळीस डी ची प्रोव्हिजन करतील आणि सांगतील नाही आम्ही हे जिल्हाधिकाऱ्यांना आणि तालुका स्तरावर आम्ही अधिकार दिलेले आहेत. भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेच्या माध्यमातून कोकणावरचं हे अरिष्ट तर आलं, पण परवाच्या दिवशी मुंबई उच्च न्यायालयाने जो दिलेला निर्णय आहे हा कोकणातली पूर्ण किनारपट्टी उद्ध्वस्त करणारा निर्णय आहे. मी मुंबई उच्च न्यायालयाचा आदर करतो, सन्मान करतो, पण त्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये भारतीय जनता पक्षाच्या एका दलाल नेत्याने जी याचिका दाखल केली, तसा आता आंबोलीमध्ये सुद्धा भाजपच्या लोकांनी तेच केलेलं आहे. आमचं तोडलंय ना, आमच्या दलालांचं तोडलंय ना, मग गावातल्या लोकांचे पण घर तोडून टाका. त्याच पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या एका दलाल नेत्याने मुंबई हायकोर्टामध्ये दापोलीच्या एका रिसॉर्टच्या अनुषंगाने याचिका दाखल केली. परवाच्या दिवशी मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले की संपूर्ण किनारपट्टीवर असणारी घरं, संपूर्ण किनारपट्टीवर असलेली छोटी होम स्टे, संपूर्ण किनारपट्टीवर असलेले छोटे व्यवसाय, चालविले जाणाऱ्या खानावळी, चालविले जाणारे छोटे मोठे हॉटेल, उद्योग व्यवसाय जे सी आर झेडचं उल्लंघन करतायत, सी आर झेडच्या त्या रेषेमध्ये आहेत, त्या सगळ्यांची जंत्री मागवली. आणि दुर्दैवाने जर मुंबई उच्च न्यायालयाने सी आर झेड क्लिअर करण्याचे जर आदेश दिले तर लाखो कोकणवासियांवर भारतीय जनता पार्टी पुरस्कृत, एकनाथ शिंदे पुरस्कृत येणारं जे संकट आहे हे सुद्धा खूप मोठं संकट आहे. आणि म्हणून काल मी सांगितलेलं आहे रत्नागिरीला, कोकणातल्या किनारपट्टीच्या या व्यावसायिकांनी राहणाऱ्या ग्रामस्थांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. मुंबई उच्च न्यायालयामध्ये कोकण किनारपट्टीच्या लगतच्या सर्वांना आधार देण्यासाठी आघाडीच्या वतीने आम्ही नामवंत वकील उभे करू, पण कोकणवासियांना कोणताही धक्का आम्ही पोचू देणार नाही. पण सांगण्याचा उद्देश असा आहे की आपल्या बोकांडी बसवले भारतीय जनता पक्षाचं सरकार, आपल्या बोकांडी बसवले गद्दारांचं सरकार, त्यांना गाडायचं असेल, त्यांना धडा शिकवायचा असेल तर या वेळच्या निवडणुकीमध्ये मशाल चिन्ह हे आपल्याला आघाडीच्या तमाम मतदारांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे. मान्यवर वक्त्यांनी जसं सांगितलं, विजय आपला निश्चित आहे, परंतु गाफील होऊन चालणार नाही. आपण उघड आणि दिवसा उजाडे काम करणारे कार्यकर्ते, त्यांचं राज्य काळोखात चालतं, त्यांचं राज्य संध्याकाळी चालतं. आम्ही भजनामध्ये रमतो, आम्हाला प्रवचन कीर्तन अधिक आवडतं, त्यांना मदिरा रूम अधिक आवडतो. त्यामुळे ते त्यांचे चाललेले जे करारनामे जे असतील, कारनामे असतील, ते उधळून टाकण्यासाठी आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हातात हात घालून केवळ लोकसभेपर्यंतच नव्हे तर लोकसभा ते ग्रामपंचायत, आता लोकसभा झाल्यानंतर ऑक्टोबरला विधानसभा आहे, डिसेंबर किंवा जानेवारीला जिल्हा परिषद पंचायत समिती येतील, त्यानंतर नगरपालिका महापालिका असेल, या सगळ्या निवडणुकामध्ये आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी हातात हात घालून एकमेकाला विश्वासात घेऊन काम करायचं आहे.